पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्रासह कर्नाटक आणि तमिळनाडूच्या दौऱ्यावर येत आहेत. सकाळी पावणे अकरा वाजता पंतप्रधान सोलापूर इथे विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण करतील. यात दोन हजार कोटी रुपयांचे आठ अमृत प्रकल्प आहेत. त्याशिवाय पंतप्रधान नागरी आवास योजनेअंतर्गत बांधण्यात आलेल्या नव्वद हजार घरांच्या चाव्यांचं पंतप्रधानांच्या हस्ते प्रतिकात्मक वितरण होईल. सोलापूर इथल्या रे नगर गृहनिर्माण संकुलातल्या पंधरा हजार घरांचं लोकार्पणही त्यांच्या हस्ते होईल. ही घरं सोलापूर जिल्ह्यातले विडी कामगार, हातमाग कामगार, कचरा वेचक आणि हमाल अशा वर्गांसाठी बांधण्यात आली आहेत.
आज हमारा एक दिलो जान से सपना था कि हमारे को एक घर होना, झोपड़ी क्यों नहीं होती होना, पर हमारे को महल लागो दिया हमारे वास्ते, हमारे को वो खुशी है.
लोग सपना तो देख सकते हैं मकान का, जो हमारे सास ससुर ने, पूर्वजों ने देखा, लेकिन वो सपना पूरा नहीं हुआ. आज पंतप्रधान आवास योजना से सपना पूरा हो रहा है.
त्याशिवाय याच कार्यक्रमात पंतप्रधान स्वनिधी योजनेच्या पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याचं दहा हजार लाभार्थ्यांना वितरणही त्यांच्या हस्ते होईल. त्यानंतर ते बंगळुरू इथे अत्याधुनिक बोईंग इंडिया इंजिनिअरिंग आणि तंत्रज्ञान केंद्राच्या परिसराचं उद्घाटन करतील. त्यांच्या हस्ते बोईंग सुकन्या कार्यक्रमाचीही सुरुवात होणार आहे. त्यानंतर पंतप्रधान तामिळनाडूच्या चेन्नई इथे खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीसच्या कार्यक्रमात सहभाग घेतील. यावेळी पंतप्रधान सुमारे दोनशे पन्नास कोटी रुपयांच्या विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन करतील. त्यामध्ये डीडी पोधिगईला डीडी तमिळच्या रूपात पुन्हा त्याची सुरुवात करण्यात येईल.